भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरी संरक्षण संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम 2024 लागू झाल्यानंतर या कायद्याविषयी लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी आज गंगाखेड येथे तहसील कार्यालय सभागृहात उपविभागीय अधिकारी, पोलीस स्टेशन गंगाखेड यांच्या वतीने कायदेविषयक मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जिल्हा सहाय्यक सरकारी वकील सचिन वाकोडकर, उपविभागीय अधिकारी दिलीप टिप्परसे, पोलीस निरीक्षक दीपक कुमार वाघमारे, गंगाखेड तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार सुनील कांबळे, गंगाखेड नगर परिषदेचे मुख्य अधिकारी जयवंत सोनवणे हे उपस्थित होते. या कायद्यामध्ये महिला, लहान मुले आणि जनावरावरील हिंसाचाराशी संबंधित कायदे कडक करण्यात आले आहेत, याची माहिती देण्यात आली. या कार्यक्रमाला शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साठी इथं ही एक योजना ठेवलेली होती, म्हणजे इथल्या नागरिकांना दंड देण्यासाठी, शासन करण्यासाठी ठेवलेली एक व्यवस्था होती. ती व्यवस्था स्वातंत्र्य झाल्यानंतर सुद्धा तशीच होती. तिच्यामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता होती. म्हणून हे तिन्ही कायदे शासकीय स्तरावर आज सुधारणा करून आपल्यासमोर अस्तित्वात आलेले आहेत. म्हणजे ब्रिटिशांना सरकारचा विरोध व्हावा, सरकारच्या विरोधात जर कोणी बोलत असेल तर त्याच्या विरुद्ध जे राष्ट्रद्रोहाचा असा गुन्हा लावून हे करण्यात येत होतं, त्यांची सत्ता उलटल म्हणून जे काही कलम लावण्यात आलं होतं 120, तर त्यानुसार भारतीय फौजदारी प्रक्रिया, ज्याला आपण इंग्रजीमध्ये CrPC म्हणत होतो, तर आता त्या CrPC ला भारतीय नागरिक सुरक्षा संहिता म्हणायचं आपण, BNS. म्हणजे ही जी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता जी आहे, ही पोलिसांनी कसं कामकाज करायचं आणि याच्यामध्ये पोलिसांचे काय हक्क आहेत आणि नागरिकांचे काय हक्क आहेत या संदर्भामध्ये सांगण्यात आलेलं आहे. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता जर बघितलं आपण तर याच्यामध्ये सुधारणा करण्यासारखं काय होतं, सुधारणा कशासाठी केली, तर बऱ्याचशा वेळेला काय होऊ लागलं की संविधानानं सगळ्यांना समान न्याय, समान शिक्षा देण्यासाठी जे प्रयत्न केलेले आहेत त्याच्या अंमलबजावणीसाठी बऱ्याचशा वेळेला अडचणी येत होत्या. काही वेळेस आरोपी निरपराध असला तरी त्याला अडचण येत होती किंवा त्याच्यावरही अन्याय व्हायचा. म्हणून आता अशा परिस्थितीमध्ये त्या आरोपीला सुद्धा न्याय मिळावा आणि मुख्यतः जी पीडित आहे, त्याला विक्टीम म्हटलं जातं, त्याला विटनेस प्रोटेक्शन ऍक्ट खाली त्याला प्रोटेक्शन देण्यात आलं या न्याय संहितेखाली, की सर्वात पहिल्यांदा एखादी जर फिर्यादी पोलीस स्टेशनला आली किंवा आपल्याकडे आली तर तिचं व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे तिचा जबाब नोंदवण्याचं काम पोलिसांना देण्यात आलेलं आहे. जे आतापर्यंत नव्हतं तो नवीन एक आधुनिक बदल आताच्या या कायद्यामध्ये केलेला आहे, भारतीय नागरिक संहितेमध्ये, जेणेकरून फिर्यादी काय सांगते ते पूर्णतः आता व्हिडिओ शूटिंग होऊन पोलिसांना सुद्धा आता त्याच्यामध्ये कुठलीही हलगर्जी करता येत नाही. त्यांना घटनास्थळ पंचनामा करण्यासाठी फॉरेन्सिक एक्सपर्टची टीम ताबडतोब घटनास्थळ पाठवण्यासाठी एक ठराविक असा कालावधी देण्यात आलेला आहे की ताबडतोब जावं आणि त्याचं सुद्धा व्हिडिओ चित्रीकरण करायचं आणि ते तपासामध्ये उपलब्ध करून न्यायालयात दाखल करायचं. एकंदर फिर्यादीला न्याय मिळावा याच्यासाठी ही जलद गतीची प्रक्रिया ही न्याय संहितेमध्ये करण्यात आलेली आहे की तक्रार अर्ज आल्यानंतर त्याबद्दलची पूर्ण माहिती त्याच्यामध्ये 60 दिवसाच्या आत जे चार्जशीट आधी दाखल करायचं होतं काही ऑफेन्समध्ये, तर ते आज आता 90 दिवसासाठी करण्यात आलेलं आहे की 90 दिवसाला पूर्ण तपास कंप्लीट करून आपलं चार्जशीट दाखल करण्यासाठी पोलिसांना अवधी दिलेला आहे. तर त्याची माहिती ही फिर्यादीला मिळण्यासाठी, त्यांना त्यांच्या मोबाईलवर संपर्क करण्यासाठी आधुनिक अशा सुविधा देण्यात आलेल्या आहेत, जेणेकरून पोलीस पूर्णतः फिर्यादीला आपल्या केसबद्दल सर्व माहिती उपलब्ध करून देतील आणि न्यायालयात प्रकरण चालू होईल तिथपर्यंतची सर्व माहिती फिर्यादीला देणं आवश्यक आणि बंधनकारक आहे. आता या न्यायसंहितेमध्ये मुख्य ते
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.